काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा विधानसभेत घोषणा केली की मुंबईत आता माफियागिरी दादागिरी महाराष्ट्रात ता आणि भोंगे मोबाईल टावर भोंगे आता कोणी झेंडा लावणार मोबाईल टॉवर स्पीकर लावणार आणि त्यातवरून दिवसा पाच वेळा सकाळी पहाटे पाच वाजे पाच हे आवाज चालणार नाही अनधिकृत बंद करायला लावणार या बोंग्यावर कारवाई करण्याचं मान्य केलं आहे महापालिका अधिकाऱ्यांची पण भेट झाली आता शासनाने आणि न्यायालयाने आपली नीती स्पष्ट केली आहे कुठेही ओपन मध्ये मस्जिदीवरील बोंगे लावता येणार नाही आसपास लावता येणार नाही त्याचे जे ध्वनी मर्यादा आहेत त्याच्यापेक्षा जास्त चालणार नाही पण ज्या कुठला वस्तीत जर असा प्रकाराच्या अनधिकृत मस्जिद अनधिकृत भोंगे आणि भोंग्याचा मोठा आवाज असेल त्याने आम्हाला किंवा पोलीस स्टेशनला कळवावं ताबडतोब कारवाई होणार